वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळा येथे वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने वृक्ष लागवड कार्यक्रम संपन्न. एज्युकेशन सोसायटी संचलित विमुक्त जाती भटक्या जमातीची प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा साक्री आवारात शाळेचे प्रशासकीय अधिकारी माननीय LB More यांच्या अध्यक्षतेखाली वृक्ष लागवड करून राष्ट्रीय हरित सेनेअंतर्गत एक पेड माँ के नाम कार्यक्रम व कृषी दिन साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी सामाजिक वनीकरण क्षेत्र साक्री अंतर्गत माननीय सौभाग्यवती राधिका फलफले मॅडम, वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, कौतिक ढोमसे साहेब, सहाय्यक वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, माननीय सरोज मोरे मॅडम, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण क्षेत्र साक्री यांच्या मार्गदर्शनाखाली उषा भिला साळुंखे यांनी वृक्ष संवर्धन, पर्यावरण व जंगलाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. याप्रसंगी साक्री येथील डॉक्टर DD Khairnar उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक माननीय RN core, प्रभारी मुख्याध्यापक माननीय GB Bahiram, हरित सेनेचे शिक्षक जयेश साळुंके, प्रमोद अहिरराव, सचिन बेडसे, SK Gaikwad, Bharat Salunke, Sitaram Thorat, Pratibha Bedse, Jyoti Marnar, Trupti Ahirrao, Ashwini Kuwar, Sonali Mahire, शिक्षक कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, शालेय कर्मचारी आणि इतर महिला भगिनी उपस्थित होते. प्रशासकीय अधिकारी LB More, मुख्याध्यापक RN core, GB Bahiram इत्यादींनी वृक्षसंवर्धनाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उषा भिला साळुंखे यांनी पर्यावरण प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाचा समारोप केला. वंदे महाराष्ट्र TV media, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आईवर प्रेम कोण करतात? सर्व करतात.
हो.
मग पोरांनो, वृक्ष आपल्याला, हात खाली करा, वृक्ष आपल्याला सर्व काही देत असतात. माणसा अन्न, वस्त्र, शुद्ध हवा इत्यादी देऊन माणसाच्या, मानवाच्या प्राथमिक गरजा पूर्ण करत असतात. वृक्ष सुद्धा आपल्यावर, मानवावर आईसारखंच प्रेम करतो, आईसारखा जीव लावतो वृक्ष सुद्धा. तर तुम्ही सुद्धा आईवर प्रेम करता, तर तुम्हाला एवढं आपण जी रोपं लावली, सर्व झाडं लावली, हे सर्वांनी जगवायचे. फक्त झाडं लावायचा हा उद्देश नाही आपला, ती झाडं जगवायची पण आहेत आपल्याला. आणि प्रत्येकांना मी एक सांगू इच्छिते की प्रत्येकाने आपल्या आईसाठी एक झाड लावायचं. वाढदिवसाला, प्रत्येकाचा वाढदिवस असला किंवा आईचा वाढदिवस असला, वडिलांचा वाढदिवस असला, काही कार्यक्रम असला, मोठ्या थोर व्यक्तीची पुण्यतिथी असली, जयंती असली, तर त्यावेळेस आणि प्रत्येकाच्या वाढदिवसाला प्रत्येकाने आपल्या घराच्या शेजारी अंगणात किंवा शाळेत किंवा शेतात प्रत्येक ठिकाणी एक तरी रोप आईच्या नावाने एक झाड लावायचं. लावणार सर्व? जोरात बोला, लावणार सर्व रोप? मी बोलते एक पेड माँ के, तुम्ही म्हणा सर्वांनी जोरात बोलायचंय हा. एक पेड़, एक पेड़, एक पेड़, एक पेड़, एक पेड़, एक पेड़, एक पेड़. प्रार्थना, आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची सर्वांनी.
एकदा प्रतिज्ञा करा सर्वांनी करा. हात पुढे करा. उजवा. मॅडमच्या मागे बोलायचं सर्वांनी.
मी जलयोद्धा म्हणून शपथ घेतो की वैयक्तिक पाण्याचा अपव्यय करणार नाही व मी ही जाणीव समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचविण्यासाठी कटिबद्ध राहील. यातच माझे, माझ्या राष्ट्राचे व जगाचे हित सामावले आहे. शुद्ध पर्यावरण हा माझा जन्मसिद्ध हक्क असून तो मी राखीनच.
हात नीचे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.